काय करणार आहोत आंबेडकर पुतळ्याकडे की जे जे इव्हेंट्स बाकी आहेत, कारण आता कसं झालंय, कालपासून सुरू झालंय, परंतु त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी आम्हाला सात तारीख दिली. तर जे जे आहेत त्या ते खेळाडू त्यांचं सिम्बॉल घेऊन व्यासपीठावर येतील आणि त्यांना ते देतील आणि त्या माध्यमातून ते होईल. आणि ज्या ट्रॉफीज आहेत त्या ट्रॉफीज वर लावलेल्या असतील त्याचं अनावरण त्यावेळेला होईल.
हे नृ तुम्ही दिले नृ नृत्य स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा ह्या शाळेमध्ये होणार आहात का? म्हणजे एक टिपिकल पुढे?
शाळा शाळा एकत्रित.
स्पर्धा आता आपण करतोय, तर मी थोडंसं महाराष्ट्रातलं भारतीय जनता पार्टी म्हणून सांगतो. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाने नमो चषक हे डिक्लेअर केल्यानंतर पहिलं पिंपरी विधानसभा अशी आहे की ज्यांनी नमो चषक आपल्या इथं लॉन्च केलेलं आहे. नमो चषकचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रभरातनं आम्ही एक कोटी प्लेयर, एक कोटी युवक हे मैदानामध्ये खेळतील ह्यासाठीचा नमो चषकचा उद्देश आहे. प्रत्येक विधानसभेतनं प पंचवीस ते पन्नास हजार युवक हे याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करतील आणि आपल्यासाठी ग्राउंडवर खेळतील याचे नियोजन चाललं आहे. जसं मागच्या वेळी सी एम चषक झालं होतं तेव्हा अठ्ठेचाळीस लाख रजिस्ट्रेशन आले होते आणि अडतीस लाख युवक हे महाराष्ट्रामध्ये मैदानात खेळले होते. त्याच धर त्याच संकल्पनेवर आज देवेंद्र भाऊंनी आणि आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतनं नमो चषकाच्या माध्यमातून एक कोटी युवक महाराष्ट्रामध्ये मैदानावर खेळतील यासाठीची सगळी यंत्रणा आहे. या पद्धतीने आता हे नमो चषकचा पूर्ण उद्देश ठेवून युवकांसाठी आम्ही केलेलं काम आहे.
कसं आहे की माननीय दिवंगत नेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या तीन तारीख ही होती त्यांची, त्यामुळे त्या माध्यमातून तोही झाला. तो चिंचवड विधानसभेत होतो, हे पिंपरी विधानसभेत. सतत आता दोन हजार चोवीस म्हटल्यानंतर आम्ही तुम्हाला असे इव्हेंट देत राहणार.
या स्पर्धेचं कुठलंही बक्षीस जाहीर केलं नाही आपण का फक्त शेवटी नारळ दिलं.
केलेलं आहे, केलेलं आहे आम्ही फक्त ह्याच्यात नाही दिले तुम्हाला.
काय किती किती म्हणजे काय त्याच्यामध्ये किती रक्कम असणार, किती ट्रॉफी असणार, तसं काय सांगू शकता?
त्याची माहिती जयदीप कांबळे देतील, क्रीडा प्रमुख.
आता सर्वात जे मोठं बक्षीस आहे ते क्रिकेटमध्ये आहे. दोन लाख एक्कावन्न हजाराचं पहिलं बक्षीस आहे, दीड लाखाचं आहे, एक लाखाचं आहे, टू व्हीलर आहे, सायकल आहे, त्याच्यामध्ये बॅग्स आहेत, मग नंतर मग बाकीच्या ह्याच्यामध्ये पण कोणाकडे पन्नास हजार बक्षीस आहे, कोणाकडे सत्तर हजार बक्षीस आहे. कारण बक्षिसांची मालिका खूप मोठी आहे. म्हणजे एखादा समजा क्रिकेटलाच आपण बघितलं ना तर क्रिकेटलाच कमीत कमी नऊ सव्वा नऊ लाखाच्या आसपास तर क्रिकेटचीच बक्षिसं जाणार. मग त्याच्यामध्ये फॉर्टी प्लस आहे, त्याच्यामध्ये महिलांची टीम आहे, मग महिलांमध्ये बेस्ट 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 महिला प्लेअरचा आहे, मग जेंट्समध्ये पण फॉर्टी प्लसचा बेस्ट बेस्ट प्लेअर आहे. परत प्रत्येक दिवशी मॅन ऑफ the day येणार आहे. मग अशी बक्षिसाची मालिका खूप मोठी आहे, म्हणजे दोन तीन पानं भरतील तेवढी बक्षिसाची मालिका आहे त्याच्यामध्ये.
किती किती क्रिकेट संघांनी किती आत्तापर्यंत सहभाग घेतलेला आहे?
टोटल टोटल ऐंशी ऐंशी क्रिकेट टीमा आलेल्या आहेत.
आणि
हां, टोटल त्याच्यामध्ये पहिले पहिले दोन दिवस पहिला दिवस महिलांसाठी दिलेला आहे, नंतर मग त्याच्यानंतर फॉर्टी प्लसच्या मॅचेस होतील. मग आहे तिकडे आपली लॉन टेनिसची स्पर्धा होणार आहे. कॅरम बसवेश्वर भवन आकुर्डीमध्ये आपली जिल्हास्तरीय ही होणार आहे. क्रिकेटची मदनलाल ढिंगराला दरवर्षी आम्ही करतोच. ही सात दिवसाची सात सात तारखेपासून चौदा तारखेपर्यंत ही डे अँड नाईट स्पर्धा होणार आहे. त्याच्यामध्ये टोटल ऐंशी ते नव्वद टीमा आपल्याकडे सहभागी आहेत पूर्ण जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या आणि राज्याच्या. जिम्नॅस्टिक हा बारा तेरा चौदा हा एक कार्यक्रम आहे. संजूजी संजय मंगोडेकर जे आपले सरचिटणीस आहेत ते घेत आहेत आणि त्याच्यामध्ये पण कमीत कमी एक साडेतीनशे चारशे मुली ह्या पूर्ण आपल्या राज्यातनं आपल्याकडे येत आपल्याकडे येत आहेत आणि फार एक चांगला कार्यक्रम होणार आहे तो. बॉक्सिंगची जी स्पर्धा आहे ते आमचे विशाल वाळुंजकर आहेत, ते आप ते आपले घेणार आहेत. त्याच्यामध्ये पण साडेतीनशे चारशे पोरांची ऑलरेडी एंट्री झालेली आहे आणि पुणे शहरापासून सातारा, सांगली असे पूर्ण राज्यभरातनं पण तिकडे मुलं खेळायला येणार आहेत. कबड्डीची स्पर्धा हे आमचे माऊली थोरात, माजी नगरसेवक माऊली थोरात हे घेणार आहेत. त्यांना पण अजून आतापर्यंत तीस एक टीमा जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या पण टीमा सगळ्याच्या सगळ्या पूर्ण राज्यभरातनं आलेल्या आहेत, फक्त जिल्ह्याच्या स्थानिक टीमा नसून सगळ्या राज्याच्या आहेत. शूटिंग रायफल शूटिंग स्पर्धा ही आपण बालेवाडीला घेत आहोत. ही निगडी प्राधिकरणातली काही मुलं आहेत जे ऑलरेडी रायफल शूटिंग वगैरे त्यांचं नॅशनलचे खेळाडू आहेत, त्यांना आपण एकत्रित करून त्यांची सगळ्यांची स्पर्धा आपण रायफल शूटिंगची स्पर्धा आपण बालेवाडी स्टेडियमला घेतो आहोत. एवढी एंट्री जास्ती झाल्यामुळे आपल्याकडे घेता नाही आली ही स्पर्धा, तर ती तिकडे घेतो. बास्केटबॉल बास्केटबॉल स्पर्धा हे अमितजी घेत आहेत आणि ती महात्मा फुले विद्यालय कमल बजाज स्कूलच्या मागे आणि हँडबॉलसुद्धा तिकडेच होत आहे. त्याचा तिकडे पण आता चांगल्या एंट्र्या जमलेल्या आहेत आणि तिकडूनच्या आणि तिकडूनच्या स्पर्धा सहा तारखेला चालू होतील आणि सात तारखेला फायनल पण होतील तिकडे. आणि अशाप्रमाणे
एकंदरीत आपण जो नमो चषक जो आहे तो पिंपरी चिंचवडमध्ये सुरुवात जी आहे ती पहिल्यांदाच होते. महाराष्ट्रभर आपण नेतृत्व करत असतायत. कसं या नमो चषकाचं किती ते आयोजन कसं केलेलं आहे आणि त्याचं स्वरूप कसं असेल?
महाराष्ट्रभर नमो चषक आपण घेताना आपण युवकां युवक आजपर्यंत प्रत्येक राजकीय पक्ष हा युवकांसाठी काहीतरी करतो असं म्हणलं जातं, पण भारतीय जनता पार्टीचे वेगळेपणच ह्याच्यामध्ये आहे की जे बोलतो ते करून दाखवतं. युवकांनी मैदानात खेळलं पाहिजे ह्या प्र बोलण्याचं जे आम राजकीय नेते आमचे बोलले जातात, जो आमच्या पक्षाचा अजेंडा आहे, त्यासाठी आम्ही प्रत्येक युवक हा मैदानावर खेळला पाहिजे म्हणून नमो चषकाचं आयोजन केलेलं आहे. ह्या नमो चषकाच्या आयोजनामध्ये महाराष्ट्रातनं एक कोटी युवक हे ग्रा मैदानात खेळतील यासाठीची व्यवस्था आम्ही करत आहोत. प्रत्येक विधानसभेतनं पस्तीस ते पन्नास हजार युवकांचे रजिस्ट्रेशन हे आत्ता नमो नमो चषकासाठी महाराष्ट्रभर होत आहे. ही संकल्पना आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून ही युवकांसाठी राबवताना आज जो आम्ही नमो चषकाचा लोगो केलेला आहे तो लोगोसुद्धा तुम्हाला परवा देवेंद्र भाऊ येतील त्या दिवशी तो दिसेल. युवकांना एक आकर्षित करण्यासाठी, युवकांना एक प्रेरित करण्यासाठी त्या पद्धतीने लोगोचं नियोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने सगळे मैदानी खेळ असतील, त्या मैदानी खेळामध्ये प्रत्येक युवकाचा समावेश झाला पाहिजे, ते प्रत्येक खेळासाठी युवक हा प्रेरित झाला पाहिजे, त्यासाठी ते नियोजन भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काही बक्षिसाच्या स्वरूपामध्ये त्या युवकांना प्रेरित करण्यासाठीचे नियोजन करत आहोत. असं महाराष्ट्रभर प्रत्येक समाजातील युवक हा खेळला पाहिजे याचे नियोजन आता भारतीय जनता पार्टी करत आहे नमो चषक या माध्यमातून.
किती तारखेला सुरू होणार आहे?
सात तारखेचं.
पिंपरी विधानसभेमध्ये आता नमो चषक महाराष्ट्रामध्ये जेव्हा डिक्लेअर केल्यानंतर पहिली महाराष्ट्रातली पिंपरी विधानसभा अशी आहे जे आमदार उमाताई खापरे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये नमो चषकाचं लॉन्चिंग आहे. सात तारखेला संध्याकाळी आंबेडकर पुतळ्यांच्या मागे आदर साडेपाच वाजता देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या हस्ते या नमो चषकाचं लॉन्चिंग आहे.
ओके, तुम्ही आहे ना.
खरं हा विषय युवा मोर्चाचा आहे, त्यामुळे आज लीड हा युवा मोर्चा करतोय. फक्त ही जी संकल्पना आहे त्या संकल्पनेपाठी कोणीतरी प्रमुख असावं, त्यामुळे एक आमदार म्हणून पिंपरी विधानसभेची आमदार प्रभारी म्हणून मी ह्या सगळ्यांना सहकार्य करते. खरं मी अभिनंदन करते युवा मोर्चाचं की नमो चषक दोन हजार चोवीस ह्या क्रीडा स्पर्धेचं नियोजन पिंपरी विधानसभेमध्ये करण्यात आलेलं आहे आणि एकाच ठिकाणी न करता प्रत्येक प्रभागामध्ये या स्पर्धांचं नियोजन आहे. मी तुम्हाला यादी दिलेली आहे, ती यादीमध्ये पा मागे आहे की प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांना एक एक इव्हेंट दिलेला आहे की त्यांनी त्या त्या भागामध्ये त्या स्पर्धांचं नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये ह्या स्पर्धा करत असताना आपलं महाराष्ट्र राज्य असोसिएशन आहे आणि जिल्हा महाराष्ट्र जिल्हा असोसिएशन ह्यांच्या परमिशन घेऊन करतो, कारण ती फार महत्त्वाचं असतं की ते करत असताना त्याला ॲफिलिएशन्स अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे त्यांचं अफिलिएशन घेऊन आपण या विविध स्पर्धांमध्ये स्पर्धांमध्ये घेत आहोत. यामध्ये जे सहकार्य आहे ते सहकार्य माननीय आमचे सदाशिवजी खाडे यांचं सहकार्य मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि निश्चितच महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस म्हणून अनुप मोरे हे याच्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. हे फक्त पिंपरी चिंचवडच नाही तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जास्तीत जास्त ठिकाणी नमो चषक होणं, नमो चषकचं जे सिम्बॉल आहे त्याचं इनॉग्रेशन करणं आणि त्या माध्यमातून युवा मोर्चा हा आज उतरलेला आहे स्पोर्ट्समध्ये, क्रीडामध्ये. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी एकवीस जून हा योगा डे म्हणून सुरू केला, परंतु त्याचबरोबर हा नमो चषक हा केंद्र आणि राज्याच्या वतीने माननीय प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम हा पिंपरी चिंचवड म्हणजे महाराष्ट्राच्या सगळ्याच विधानसभांमधनं होणार आहे. तर आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या शहरात राहणारे युवा मोर्चाचे सरचिटणीस अनुपजी मोरेंच्या सहकार्याने आणि त्याचप्रमाणे तुषार हिंगे आणि जयदीप खापरे ह्या ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हा मोठा स्पर्धांचं नियोजन होते. त्यामध्ये सहभागी झालेले सरचिटणीस असेल संजय मंगोळेकर, केशव गोळवे उपमहापौर, माऊली थोरात माजी नगरसेवक, विशाल वाळुंजकर, अमित गोरखे, त्याचप्रमाणे अजय पाताडे, शैलाताई मोळक यांचं सहकार्य आहे. आणि युवा मोर्चाची मोठी टीम ह्याच्यासाठी लागली की नमो चषक हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये चांगल्या प्रकारे व्हावा म्हणून माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री डॉक्टर देवेंद्रजी फडणवीस यांनी ह्या कार्यक्रमाला यायचं मान्य केलं की त्याच्यामध्ये ते आल्यामुळे युवकांना एक अतिशय उत्साह येतो आहे की त्यांच्या माध्यमातून ते इथे आले तर युवकसुद्धा तेवढ्याच क्रीडामध्ये रस्त्यावरती उतरतील. तर आंबेडकर पुतळ्याच्या मागे ही नमो चषकचं इनॉग्रेशन होणार आहे, नंतर ट्रॉफीजचं हे होणार आहे. एक वेगळ्या पद्धतीने त्या म्हणजे ग्राउंडवरती जाऊन नाही पण वेगळ्या पद्धतीने याचं इनॉग्रेशन होणार आहे. संध्याकाळी साडेपाचची वेळ आहे, तर आपल्या सर्वांना निमंत्रित आहे की आपण सर्वांनी यावं आणि अजूनही आपलाही सहभाग ह्याच्यामध्ये व्हावा. आपल्यातला सुद्धा कोणाला आपल्याला या स्पर्धेत उतरायची इच्छा असेल तर पत्रकार संघसुद्धा एखाद्या स्पोर्ट्समध्ये उतरू शकतो. आणि माझी इच्छा आहे की फक्त क्रीडा हेच नाही तर पत्रकार संघांमध्ये सुद्धा तुमचे काही स्पोर्ट्समॅन असतील किंवा तुमचे काही टीम्स असतील तर त्यांनी सुद्धा त्या त्या इव्हेंट तुम्हाला समोर दिलेत, त्या त्या इव्हेंटमध्ये आपणही सहभागी झालात तर आम्हाला मनपूर्वक अभिनंदन वाटेल. आम्हाला असं वाटेल की चला सगळे सहभागी झाले, त्यामुळे आपणही सहभागी व्हा असं माझी आपल्याला विनंती आहे. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
या माध्यमातून क्रीडा स्पर्धा आयोजन करण्यात आली आहे. ही स्पर्धा विधानसभेवाईज होणार आहे. भोसरी, पिंपरी आणि चिंचवड या तीन विभागात या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेमध्ये अंडर सेव्हन्टीनचा एक ग्रुप असेल आणि सेव्हन्टीन अबोवचा एक ग्रुप असेल, असे दोन गटात या मॅचेस होतील. शाळा शहरातल्या जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना घेऊन आपण या स्पर्धा करत आहोत. त्याच पद्धतीने ओपनमध्ये बाकीच्या स्पर्धा आहेत, अशा कुठल्या विधानसभेमध्ये स्पर्धा होणार आहे. आमचा संकल्प असा आहे की कमीत कमी एका विधानसभेतून पन्नास हजार विद्यार्थ्यांनी किंवा पन्नास हजार युवकांनी सर्वांनी मिळून या स्पर्धेत सहभागी व्हावा असा असा आमचा संकल्प आहे. महाराष्ट्रात जसा हा नमो चषक डिक्लेअर झाला तसं उमाताईंच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी विधानसभेत हा महाराष्ट्रात पहिल्यांदा होतोय. प्रभाग शाळा म्हणजे पिंपरी विधानसभेत महाराष्ट्रात पहिल्यांदा हे नमो चषकचं उद्घाटन माननीय डॉक्टर देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते संध्याकाळी सहा वाजता सात तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागे ह्या स्पर्धेचं ह्या स्पर्धेचं ट्रॉफीज आणि स्पर्धेचं नमो चषकचं अनावरण हे त्या दिवशी होणार आहे. आम्हा आम आपल्याला विनंती आहे की त्या दिवशी पण ज्या पद्धतीने आपण इथं येऊन जो आमच्या प्रेसला प्रतिसाद दिला तोच तोच प्रतिसाद तुम्ही त्या दिवशी तिथे द्यावा, कारण का शहरातले युवक हे जास्तीत जास्त खेळले पाहिजे. हा संकल्प माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी केला. त्या संकल्पनेतून आज पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात नमो चषक लॉन्च झाले. आपलं भाग्य आहे की पिंपरी चिंचवड शहरात महाराष्ट्रात पहिल्यांदा आपल्या इथं होतंय. बाकी पुढची माहिती स्पर्धा कुठं कुठं कशा कशा होणार आहेत ते क्रीडा प्रकोष्ठ जयदीप खापरे हे आपल्याला देतील.